अहमदपूर शहरामध्ये विविध उद्योग एकाच छताखाली चालू करून यश मिळवत भागीरथी बिझनेस ग्रुप नावारूपाला आणणारे धीरज ढेले यांना नुकताच महाराष्ट्र युवा उद्योगरत्न पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्यानिमित्ताने अहमदपुरातील नामांकित मंडळीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. Bhagirathi hotel and lodge, Bhagirathi biz fitness world, Bhagirathi dry cleaners आणि आणखी काही उद्योगांची स्थापना करणारे धीरज ढेले तरुणांसाठी आदर्श ठरत आहेत. या सत्काराच्या वेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवानंद तात्या यांनी सांगितले की शून्यातून एवढा मोठा पसारा उभा करणारे ढेले कुटुंब खरंच आदर्श कुटुंब आहे. धीरज ढेले यांची मेहनत आणि कष्टाचं चीज झालंय, कारण महाराष्ट्र सरकारशी संलग्नित असणाऱ्या संस्थेने धीरज ढेले यांना महाराष्ट्र युवा उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित केलाय. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
Maharashtra उद्योग रत्न म्हणून ज्या दिवशी धीरज ढेलेचं नाव आलं, ऐकलो, तेव्हा एवढा आनंद झाला, कारण या आनंदामागं मोठं रहस्य आहे. माझा मित्र चंद्रशेखर ढेले यांचे ते चिरंजीव आहेत धीरेंद्र ढेले. बघा, नवयुवकाला माझं या ठिकाणी आव्हान आहे की निराश होऊन घरी बसायचं नाही. एक माझा मित्र लहानपणी इथं आला अंबाजोगाईवरून अहमदपूरला कामाच्या शोधामध्ये, आणि इथं आल्यानंतर छोटे मोठे काम करत गेले. कोणतंही काम छोटं नसतंय. त्या काम करत गेले, पुढे परत गेले, तीस रुपये महिन्याची नोकरी केलेला माझा मित्र आहे या शहरामध्ये आला तेव्हा. परंतु जिद्द, चिकाटी आणि दूरदृष्टी असल्यामुळं एक दिवस हा माणूस निश्चितपणे पुढे जाणार असं आम्हाला त्यावेळेस वाटत होतं आणि तसंच घडलं. अगोदर त्यांना कॅन्टीन मिळाली, पुन्हा अनेक धंदे त्यांनी केले. नंतर धीरू अहमदपूर तालुक्यामध्ये एकच कॅन्टीन होती बस स्टँडची, तिथं सगळे मिळत होते आपल्याला पदार्थ, मद्रासी, देशी, महाराष्ट्रीयन पदार्थ तिथंच मिळत होते. अगोदर त्याच्या कुठं मिळत नव्हते, नंतर सुरू झाले ते सगळे. आता रोपटं हे वाढत गेलं, जसं वडाचं झाड जसं मोठं होतंय तसं एक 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 धंदा. मला काय वाटतं या ठिकाणी की जिद्द चिकाटी करून कुठलाही धंदा आहे ना हातात घेतला की ते यशस्वी होत होता. ते लक्ष्मीला येणारे शोचे उगाच गाडा घेऊन येणं माणसाला फिरायला लावायचे यांच्या नोकराला, ते सगळं इकरी व्हायचं, दुनियाचा मुनाफा व्हायचा सुरुवातीला. म्हणजे असं कुठलंही काही केलं की ते त्याचं कारण आहे श्रद्धा, सबुरी आणि आपण पुढे जाणार, हे जिद्द चंद्रशेखर ढेलेनं ठेवली होती. त्यांना सहा पाच सहा मुली झाल्या, त्यांना बहिणी बी सहाच होत्या आणि एकटेच होते ते. आता बी त्यांना धीरज ढेलेला बहिणी सहा आहेत, हे एकटेच आहेत. कशी परंपरा आहे बघा आता. परंतु मुलगी म्हणजे लक्ष्मी आहे हे सिद्ध झालं ढेलेकडे बघून. त्यांच्या लक्ष्मीच्या पायानं काहीच कमी पडलं नाही, कोट्याधीश झाला माणूस.
लाग तिथं या ठिकाणी हॉटेल झाली, भागीरथी हॉटेल. भागीरथी का नाव आहे? त्यांना आईवर वडिलावर फार प्रेम होतं, आईचं नाव आहे भागीरथी, म्हणून त्याने भागीरथी हॉटेल ठेवले. पुन्हा प्रत्येक युनिटचं त्याने भागीरथी फिटनेस, भागीरथी जे उद्योग होईल त्याला भागीरथी नाव दिले, हे आईची श्रद्धा. अशा पद्धतीनं हा व्यवसाय वाढत गेला. हॉटेल झालं, लॉन्ड्रीचं आहे, फिटनेस आहे, जे हातात घेतलं ते नंबर वन. म्हणून आज कोट्याधीश होणारा धीरज ढेले ह्याच्या पाठीमागे चंद्रशेखरची आणि त्याच्या आईची पुण्याई आणि ढेले. एखादा पोरगा काय केलं असतं, आपल्या बापाची एवढी संपत्ती आहे म्हणून गैरमार्गाला लागला असतं, परंतु बापापेक्षा सवय बेटा म्हणतात ना, ती गोष्ट यांनी खरी करून दाखवली. बापापेक्षा जास्त उद्योग काढले, फिटनेस काढलं आणि फिटनेस पासून सगळ्या युवकाला संधी मिळाली एक शहरामध्ये पहिल्यांदा. त्याच्या युवक जरा वेगळ्या बाजूला भटकत होते, परंतु फिटनेसमुळं अनेक लोकांची शरीरयष्टी चांगली झाली, त्याच्यातून ह्यालाही फायदा झाला आणि आमच्या अहमदपूरच्या युवकालाही फायदा झाला. असा एक नाही अनेक उद्योग करत करत आज महाराष्ट्राच्या रत्न उद्योग रत्न म्हणून त्यांना नाशिक या ठिकाणी त्या सर्वांच्या कमिशनर सगळे मोठमोठे अधिकारी होते, त्यांच्या त्या ठिकाणी याला पारितोषिक मिळाला. त्याचा आनंद झाला तुम्हाला आम्हाला सगळ्याला, त्यांच्या मित्राला, आपण सगळे उपस्थित असलेले सगळ्याला. या ठिकाणी ॲडव्होकेट भारतभूषण क्षीरसागर आहेत, बँकेचे उपाध्यक्ष निवृत्तीराव कांबळे आहेत, तानाजी राजे आहेत, माजी उपसभापती आंबेगावकर आहेत, मार्केट कमिटीचे संचालक सतीश नवटक्के आहेत, पत्रकार कांबळे साहेब आहेत, प्रसिद्ध ॲडव्होकेट सुभाष पाटील साहेब आहेत, कुलकर्णी जीवन आले माझ्या तोंडात, पाटील साहेब आहेत. अशा पद्धतीनं भाजपचे नेते आहेत, चंद्रशेखर डांगे योगायोगाने मिळाले आम्हाला, ते सहसा मिळत नाही. सुशांत गुणाले आमच्या मित्राचा मुलगाच आहे. अशा मत आणि समन्वयक काँग्रेस पक्षाचे समन्वयक चंद्रकांत मध्ये मित्र म्हणून ते आज ह्या आमच्या आनंदामध्ये सहभागी झालेले आहेत. अशा पद्धतीने आमच्या सर्वांच्या वतीनं फुल.
आज सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो. महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार, Young Business Personality of the इयरचा पुरस्कार हा पहिलाच आज आपल्या अहमदपूरमध्ये मी घेऊन आलो आहे. त्या निमित्तानं मला शुभचिंतक, माझे सर्व शुभचिंतक, मित्रपरिवार आणि सर्व पक्षीय नेते या ठिकाणी आदरणीय शिवानंद तात्या हिंगणे असतील, माझे वडील चंद्रशेखर ढेले असतील, ॲडव्होकेट क्षीरसागर सर असतील व इतर मान्यवर सगळे उपस्थित असतील, यांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या शुभचिंतनाने माझा सत्कार करण्यात आला. खरं पाहिलं, व्यवसायाची युनिव्हर्सिटी ही माझ्या वडिलांनी मला शिकवली. युनिव्हर्सिटी घरी असल्यामुळे मी सगळं हे प्रशिक्षण मी माझ्या वडिलांपासूनच घेत आलो. जे अहमदपूर शहरामध्ये नाही तेच करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, मी जर तुम्हाला आज विचारलो तुम्हाला चार पायाची खुर्ची आवडेल का एका पायाची गोल फिरणारी खुर्ची आवडेल, तर तुम्ही म्हणताल गोल फिरणारी एकच खुर्ची पाहिजे. तर ते अतिशय चुकीचं आहे. कुठल्याही एका व्यवसायावरती अवलंबून न राहता आपल्यापाशी कमीत कमी चार पाच तर वेगवेगळ्या बिझनेस आपल्यापाशी असले पाहिजेत. कुठल्याही व्यवसाय एक टाईम पिरियड असतो, त्याच्यानंतर आपल्याला वेळोवेळी त्याच्यामध्ये बदल करावा लागत असतो आणि व्यवसायाची एक्सपांडेशन करावं लागत असतं. त्याच्यामुळं आज खरं तर हे योगायोग म्हणावं लागेल. तिकडं माननीय नामदार साहेबाला महाराष्ट्र राज्याचं सहकार मंत्रीपद भेटलं आणि इकडं उद्योग क्षेत्रामध्ये मला महाराष्ट्र रत्न यंग बिझनेस प्रोफेशनल इयरचा पुरस्कार भेटला. ही मी माझं भाग्य समजतो. अहमदपूरच्या लोकांनी मला भरपूर प्रेम दिलंय. खरं तर व्यवसायाच्या दोन बाजू असतात, एक बाजू असते सोन्याची आणि दुसरी बाजू असते नाण्याची. सोनं म्हणजे मी माझ्या ग्राहकांना समजतो आणि नाणं म्हणजे मी माझ्या उत्पन्नाला समजतो. या दोन बाजू माझ्या विश्वात आहेत आणि मी त्याला खूप व्यवस्थितपणे सांभाळत असतो. त्यामुळं अहमदपूरच्या सगळ्या वासियांचं, लातूर जिल्ह्यांचं, सगळे जे ग्राहक म्हणून जे माझ्याकडे येतात त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. तुमच्या सर्व प्रेमामुळं हे सगळं शक्य झालंय. येणारे जे काही जे काही प्रोजेक्ट असतील ते नक्कीच अहमदपूरच्या नवलौकिक उद्योग क्षेत्रामध्ये भरभराटीचं काम करण्याची माझी इच्छा आहे. आणि आत्ता जे डोमेस्टिक लेवलला काम होतं, आता मी नक्कीच ते ग्लोबल लेवलला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि अशाच पद्धतीनं माझ्या हातून अहमदपूरचं नाव एका वेगळ्या उद्योग क्षेत्रामधून एका वेगळ्या थरावरती नेण्याचा मी प्रयत्न करतो. नक्कीच तुमचं आशीर्वाद माझ्यासोबत आहे. धन्यवाद.
अहमदपूर तालुकाच नव्हे तर लातूर जिल्ह्यातल्या उद्योगामध्ये उतरणाऱ्या तरुणांसाठी आपण एक आदर्श आहात आजच्या घडीला.
येस,
आणि मग ते व्यवसाय उभा करू पाहत असणाऱ्या तरुणांसाठी आपला काय संदेश, काही आव्हान आहे का, काय असेल?
नक्कीच. मी जसं तुम्हाला आता सांगितलंय की कुठल्याच एका व्यवसायावरती अवलंबून न राहता आपण वेळोवेळी ह्या गोष्टीचे प्रयत्न करायला पाहिजे. ऑपॉर्च्युनिटी आपल्या लाईफमध्ये भरपूर आहेत, पण कोणती ऑपॉर्च्युनिटी आपल्याला घ्यायची हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आज सर्व्हिस सेक्टरमध्ये भरपूर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचं तुम्हाला काम करण्याची इच्छा जर असेल तर संधी साधून तुम्हाला येत असते किंवा ती संधी घडवून आणावं लागते. जर आता माझ्यापाशी खरं तर शिक्षणामध्ये मी अग्रेसर नव्हतो, पण माझ्यापाशी दुसरा पर्याय हा व्यावसायिक असल्यामुळं आणि माझ्या वडिलांचं पूर्ण मार्गदर्शन असल्यामुळं शिक्षणामध्ये मी नावलौकिक करू शकलो नाही आणि दुसरा पर्याय म्हणजे मला व्यवसाय होता, म्हणून मी ह्या व्यवसाय क्षेत्रात उतरलो. असं काही नाही आहे, तुम्ही कुठल्याही शिक्षण जरी घेतलो किंवा इनिशियल लेवलला एक एज्युकेशन घेऊन तुम्ही व्यवसायामध्ये उतरू शकता आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता. येणाऱ्या युवकांना आणि जे युवक आहेत त्यांच्यासाठी मी एकच सांगतो, मित्रांनो, कुठल्याही गोष्टीवर तुम्ही खंत मानून माझ्यापाशी हे नाही ते नाही असं रडगाणं न घेऊन न बसण्यापेक्षा तुम्ही काहीतरी तुमच्या लाईफमध्ये केलं पाहिजे. जे हाताला येईल ते काम केलं पाहिजे आणि रोजगार उपलब्ध नसला तरी बी आपण स्वतःहून एक घडून आणला पाहिजे, हे मी सगळ्यांना सांगू इच्छितो.